हीच बघितलं, खाली हेच आहे. व्हिडिओ काढला की व्हिडिओ घ्या.
म्हसवडमध्ये या ठिकाणी आज हे जे मंदिर उघडलेलं आहे, काय महत्व आहे याचं आणि काय कशासाठी आपण आला आहात या ठिकाणी?
आज या ठिकाणी आम्ही आलोय सिद्धनाथाचं जे भुयारामध्ये जे स्वयंभू स्थान आहे ते कधीही उघडलं जात नाही. हे फक्त महाशिवरात्रीच्या रात्री 12 वाजल्यानंतरच उघडलं जातं आणि वर्षातून एकदा उघडलं जातं. वर्षभरचं सिद्धनाथ मूर्ती आम्हाला दर्शन असतंच, परंतु जे स्वयंभू पिंड आहे ही पिंड ही महाशिवरात्रीच्या रात्रीच फक्त उघडली जाते, म्हणून आज गर्दी आहे. आणि यात्रेच्या वेळेला ज्या काट्या येतात बऱ्याचशा गावच्या, आज ही खरशिंगची मंडळी आहे, खरशिंगची काठी असते, इतर गावच्या काट्या असतात. आज खरशिंग आमच्या वडिलांचा आजोबा आहे, तिकडच्या काट्या असते. तो यात्रोत्सव हा वेगळा असतो, तो देवदिवाळीला होतो, नंतर नागोबाची यात्रा असते. परंतु हा जो आजचा उत्सव आहे ही फक्त महाशिवरात्रीचा उत्सव आहे. वर्षातून एकदाच फक्त जे गुप्त शिवलिंग म्हणतात, थोडक्यात म्हणायचं गेलं तर जे भुयारामध्ये आहे त्याचं दर्शन फक्त भक्तांना घडलं जातं.
कुठून कुठून लोक येतात या ठिकाणी?
महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रातून, महाराष्ट्रच नव्हे तर देशातून पूर्ण ज्यांना ज्यांना ह्या गोष्टीची कल्पना आहे ते सर्व लोक या ठिकाणी त्या दिवशी येतात आणि त्या सर्वांना ते दर्शन घेण्यासाठी असतच नाही.
नाथाच्या नावाने
हर
महाशिवरात्री आहे आणि 12 वाजता याचं मंदिराचे हे दरवाजे उघडतात आणि जे भुयारामध्ये स्थान आहे, नक्की काय प्रकार आहे?
हे श्री सिद्धनाथ काशी क्षेत्र म्हसवड या ठिकाणी आज महाशिवरात्री निमित्त संध्याकाळी 8:30 वाजता नाथांची आरती होती. आरती झाल्यानंतर देवाची पूजा होते, भुयार उघडलं जातं. त्यानंतर देवाला गाभाऱ्यामध्ये महाशिवरात्री पिंड आहे, पिंडीला दैवताची पूजा केली जाते. त्यानंतर दर्शन चालू होतं. संध्याकाळी 10ला दर्शन चालू होतं, पहाटे 5 वाजेपर्यंत दर्शन चालू असतं. लेडीज लाईन वेगळी असते, जेंट्स लाईन वेगळी असते.
हे किती वर्षापासून चालू आहे आणि याचं काय महत्व काय आहे?
हे पिढ्या जात चालू आहे. हे जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत सिद्धनाथ जी पूर्वीपासून जी काय नेम आहे हे नेम कंटिन्यू पुढे चालू राहतात.
अजून याचं काय महत्व आहे? लोक पूर्ण जिल्ह्यातून नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामधून येत आहेत.
स्वयंभू महापिंड आहे. तुम्ही प्रत्येक ठिकाणी कुठल्याही मंदिरात जावा, ही पिंड स्वयंभू नाही, हे म्हसवड क्षेत्र असं आहे की स्वयंभू महापिंड ही ह्याचं वैशिष्ट्य आहे.